छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
यावर्षी सततच्या पावसानं मागच्या वर्षीच्या तुलनेत शेतकऱ्यांना उत्पन्न नाही. शेती खर्च मोठ्या प्रमाणात वाढलाय. यावर्षी कधी नव्हे ते शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. सरकारनं प्रति क्विंटल तीन हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, यासाठी सरकारच जबाबदार असून शासनानं सोयाबीन पेंड आयातीवर बंदी घालून सोयाबीन पेंड निर्यातीचा निर्णय घ्यावा, कापसाला बारा हजार तर सोयाबीनला सात हजार भाव द्यावा, यासह विविध मागण्या मान्य करण्यासाठी हा शेतकरी मोर्चा असल्याचं ते म्हणाले. येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जमा झाले नाही तर कंपनीचे कार्यालय आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही, असा गर्भित इशारा यावेळी तुपकरांनी दिलाय. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या कापसाची कर्जबाजारीपणाची रुमण्याने दहीहंडी फोडली आहे. जुना बाजार समिती येथून या दहीहंडी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. या मोर्चाला तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी अमरावती, बीड, पातूर, कारंजा, वाशिम येथील शेतकरी नेते उपस्थित होते. यावेळी गजानन अहमदाबादकर, डॉक्टर श्रीकांत तिडके, चंद्रशेखर गवळी यांनीही शेतकऱ्यांशी हितगुज केली आहे.
समोरच्या उमेदवाराचा खर्च शंभर कोटी रुपये आहे. करोडो रुपये या लोकांनी खर्च केले. माझ्या पुऱ्या इलेक्शनचा खर्च बी एक कोटी रुपये नाही, परंतु मला लोकसभेला मतं मिळाली दोन लाख पन्नास हजार आणि विजय उमेदवाराला मतं मिळाली तीन लाख अठ्ठेचाळीस हजार. म्हणजे पुढच्या गड्याला मी साडेतीन लाखाच्या आत ठेवला. घाटावरचे जे चार विधानसभा आहे, सिंदखेड राजा, मेहकर, चिखली, बुलढाणा, या चार विधानसभेच्या मतांची जर माझी बेरीज केली तर या दोघांच्या पुढे मी सतरा हजारांना आहे. फक्त माझा पराभव कुठे झाला? इकडे जळगाव जामोद आणि खामगाव या दोन तालुक्यामध्ये मला कमी मतं मिळाली म्हणून मी निवडणुकीत पडलो नाही. तर महाजर बजेट बसला असता तर इथं मोर्चा नसता काढला, मी नरेंद्र मोदी साहेबांच्या घरासमोर दिल्लीत उपोषणाला बसलो असतो. बरोबर आहे का? अरे या कापसासाठी स्वर्गीय शरद जोशी साहेबांपासून अनेक लोक लढले, पण सोयाबीनच्या प्रश्नावर गजूभाऊ या वीस वर्षापूर्वी पहिला मोर्चा महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला भाव द्या म्हणून हा मी काढला नागपूरमध्ये. बुलढाण्यामध्ये सोयाबीन परिषद पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी भरवली. आता सगळेच म्हणून राहिले. आता मला अडीच लाख मतं मिळाली, मी अठ्ठ्याण्णव हजारावर पराभूत झालो, कमी फरकानं झालो. साठ सत्तर हजार मतं असं गेम बसला असता आपला.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.